इयत्ता चौथी, कविता चौथी, या भारतात. ऐका, म्हणा, वाचा. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे. नांदोत सुखे गरीब अमीर एकमतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी. स्वातंत्र्य सुखाया सकला माझी वसू दे, देवरची असा दे. सकळा सकळो मानवता राष्ट्रभावना, हो सर्व स्थळी मिळुनी सांप्र समुदाय प्रार्थना. उद्योगी तरुण वीर शीलवान दिसू दे, देवरची असा दे. हा जातीभाव विसरुनिया एक हो आम्ही, अस्पृश्यता समूळ नष्ट हो जगातुनी. खळ निंदिका मनी नित्य सत्य न्याय वसू दे, देवरची असा दे. सौंदर्य रमू घराघरात स्वर्गीया परी, ही नष्ट होऊ दे विपत्ती भीती बोहरी. तुकड्यास सदा सर्वदा सेवेत कसू दे, देवरची असा दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज.